नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस जून सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तसेच तेवीस ते एकोणतीस जून हा जो काही येणारा आठवडा असेल, या आठवडा जो आर्द्रा नक्षत्राचा पहिला आठवडा आहे, यात पावसाची काय स्थिती राहील याचा आपण अंदाज घेणार आहोत. पण चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला. नाशिकच्या काही घाटाकडील भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. पालघर, ठाण्याच्या उत्तर भागांमध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट किंवा नाशिकच्या पश्चिमेकडील बरेचसे भाग असेल हलक्या मध्यम पाऊस सरी. नंदुरबार, धुळे, जळगावकडे हलक्याशा सरी. विदर्भातही एकदम हलक्या सरी पाहायला मिळालेल्या आहेत. थोडासा जोर चंद्रपूर, यवतमाळच्या काही ठिकाणी होता, पण हलक्या सरींशिवाय या ठिकाणी मुसळधार पाऊस नाही. मराठवाडा विभागातही विशेष पाऊस नाही. मध्य महाराष्ट्राच्याही पूर्व भागांमध्ये विशेष पाऊस नाही. आणि गेल्या सात दिवसाचा अंदाज पाहिला तर कोकण आणि घाट अतिशय मुसळधार पाऊस झाला. मध्य महाराष्ट्राचे पश्चिम भाग धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर चांगल्या पावसाच्या सरी बरसल्या. मात्र या व्यतिरिक्त राज्याच्या इतर भागांमध्ये पावसाचा विशेष जोर नव्हता. तर त्यात उत्तरेकडे तरी थोडाफार पाऊस टिकून होता. बुलढाणा असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, पण दक्षिण भागांमध्ये मराठवाड्याचा दक्षिण भाग असेल, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूरचा भाग आहे, पाऊस खूप कमी पाहायला मिळाला. ज्याचा अंदाजही होताच की राज्यात पाऊस या भागांमध्ये कमी राह राहण्याची शक्यता आहे. आणि अशी सुद्धा comment होती की एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज होता हवामान विभागाचा, तर अजून पाऊस का नाही? तर एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज जून ते सप्टेंबर या दरम्यान पावसाचा आहे. त्यातही मध्य महाराष्ट्रातील पश्चिम भाग असतील बरेचसे आणि कोकण घाट नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे. आणि विदर्भ मराठवाड्याचा भाग आहे काही ठिकाणी, म्हणजे बराचसा भाग विदर्भ मराठवाड्याचा या ठिकाणी पाऊसमान कमी पाहायला मिळालेला आहे. आपण आशा करू शकतो की येत्या काळामध्ये या ठिकाणी पाऊस वाढेल. पण या आठवड्यात जर आपण पाहिलं तर सध्या ज्या सिस्टम्स आहेत त्या उत्तरेकडेच आहेत. इकडे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र आहे. कमी दाबाचे पट्टेसुद्धा याच भागांमध्ये सक्रिय आहेत. त्यामुळे विशेष पावसाचे ढगसुद्धा याच ठिकाणी आपल्याला एकवटलेले पाहायला मिळत असतील. हा राज्याच्या उत्तर भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. बऱ्याचशा भागांमध्ये ढग असले तरी सुद्धा विशेष पावसाचे ढग जर सॅटेलाईट इमेज पाहिली तर असं दिसून येतं की जसं सांगितलं उत्तरेकडे काही ढगाळ वातावरण आहे, पावसाच्या सरीसुद्धा काही ठिकाणी आहेत, मात्र दक्षिणेकडे ढगांची व्याप्ती ही कमी दिसते. पावसाचे ढग इकडे चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचे काही भाग, त्यानंतर भंडाऱ्याचे उत्तर भाग, अकोल्यातील काही भाग, नाशिकच्या काही भागांमध्ये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. घाटाच्या आसपास पावसाचे ढग दाटलेत. मग पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा भाग असेल किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गचे भाग असतील, ठाणे, पालघरचे काही भाग असतील, अधूनमधून पावसाच्या सरी या ठिकाणी सक्रिय आहेत. आणि जर रात्रीचा अंदाज पाहिला तर ढगांची दिशा तर पश्चिमेकडून पूर्वेकडे आहेच आणि जे पावसाचे ढग आहेत त्यामुळे अकोला, अमरावती, यवतमाळचे थोडेसे भाग, चंद्रपूर, गडचिरोलीचे बऱ्यापैकी भागांमध्ये, त्यानंतर गोंदियाच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. बाकी इतर ठिकाणी ढगाळ हवामान, क्वचित झालं तर एकदम हलक्याशा सरी किंवा हलके थेंब होतील. विशेष पावसाचा अंदाज इतर ठिकाणी नाही. कोकण घाटात थोड्याशा जोरदार सरी होऊ शकतात. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष नाही पाऊस. आणि तालुका नाही पाहिलं तर इकडे अक्कलकोट, दक्षिण सोलापूरकडे एक छोटा पावसाचा ढग दिसतोय, हलके थेंब होतील, विशेष मोठा पाऊस नाही. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोलीतील चंद्रपूर असेल, त्यानंतर गडचिरोलीचा गडचिरोली तालुका असेल, या भागांमध्ये पावसाच्या सरी बऱ्यापैकी राहतील, पाहायला मिळतील. सिंदेवाहीकडे पाऊस पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. राजुराकडे पावसाच्या सरी पाहायला मिळतील. इकडे उमरखेडकडे पाऊस होण्याचा अंदाज आहे. धानोऱ्याकडे पावसाची शक्यता आहे रात्रीसाठी. चामोर्शीकडे पाऊस होईल. आणि मग इकडे अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूरच्या आसपास पावसाच्या सरी पाहायला मिळतील आणि गोंदियाच्या गोंदिया तालुक्यामध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यव त्यानंतर जळगावचं पाहिलं तर चाळीसगावचे काही भाग असतील, कन्नडच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या थोड्याफार सरी रात्री राहतील. आणि हा जर आठवडा पाहिला थोडाफार बदल होईल या आठवड्याच्या अंदाजात, पण सध्या जी दिसते स्थिती त्यानुसार उद्या नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागांमध्ये आपल्याला हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता पाहायला मिळते, मात्र सार्वत्रिक पाऊस नसेल. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर घाटाचा भाग असेल, कोकण किनारपट्टीचे भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस सरी किंवा मुसळधार पाऊस सरी या भागांमध्ये पाहायला मिळतील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिम भाग हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. तर राहिलेले अहिल्यानगर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली विशेष मोठ्या पावसाचा अंदाज उद्या म्हणजे सोमवारसाठी नाही, झाल्या तर एकदम हलक्या सरी होतील.
सोमवारनंतर मंगळवारचा अंदाज पाहिला तर मराठवाड्याचे पूर्वेकडील भाग जळगाव असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता पाहायला मिळेल. तरीसुद्धा काही ठिकाणी वातावरण कोरडे राहू शकते. कोकण घाट मध्यम ते मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळतील. तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरच्या पूर्वेकडील भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील आणि या राहिलेला मधला जो भाग असेल क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होतील, विशेष मोठा पाऊस मात्र नाही. मंगळवारनंतर बुधवारसाठीचा जर अंदाज पाहिला तर पुन्हा एकदा जो पाऊस असेल मध्य प्रदेश लागून असलेले जे भाग असतील राज्याचे आणि विदर्भाचे एकदम पूर्वेकडे हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. कोकण घाटात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचाच पाऊस होण्याची शक्यता राहील आणि राहिलेल्या राज्यातील भाग बुधवारी पुन्हा एकदा पावसाचा जोर कमीच, आधीही पाऊस विशेष नाही आणि त्यातही बुधवारी सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. झाला तर एखाद्या ठिकाणी उर्वरित ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, विशेष जोर नाही. बुधवारनंतर गुरुवारीसुद्धा जवळपास ही स्थिती. कोकण घाटातच पावसाच्या सरी जोरदार राहतील. त्यानंतर राहिलेल्या भाग मध्य प्रदेश लागून असलेल्या सीमावर्ती भागांमध्ये थोड्याफार पाऊस सरी राहतील आणि राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. यामध्ये मात्र बदलसुद्धा होऊ शकतो. जो बदल असेल आपण एक दिवस आधीचा अंदाज सांगतो त्यामध्ये कळवूच. गुरुवारनंतर पुढचा अंदाजात बदल अपेक्षित आहेत. शुक्रवार, शनिवार आणि रविवार या तीन दिवसाला थोडेफार शक्यता दिसते ते फक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरसारख्या अतिपूर्वेकडील भागांमध्ये थोडाफार पाऊस होऊ शकतो आणि घाट आणि कोकणात मध्यम ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. मात्र राज्याच्या अंतर्गत भागात या तीनही दिवसाला सध्या तरी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाल्या तर एकदम एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी होतील, मात्र विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. यामध्ये बदल झाला तर नक्कीच कळवू. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.